Nandurbar जिल्ह्यात गेल्या पाच दिवसापासून होत असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकतो की हे कापसाचे क्षेत्र आहे, कापसाची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की याच्यातून आता उत्पन्न येणार का नाही येणार अशी काहीशी परिस्थिती जी आहे ते आता शेतकऱ्यांसमोर उद्भवलेली आहे. एकंदरीतच केलेला खर्चही निघणार नाही अशी परिस्थिती जी आहे ती या अ, पांढऱ्या सोन्याची झालेली आहे. त्यामुळं शेतकरी जो आहे तो पूर्णतः हवालदिल झालेला आहे. गेल्या पाच दिवसापासून होत असलेल्या अवकाळी पावसामुळे जवळपास सतरा हजार दोनशे हेक्टर क्षेत्रावरती नुकसान जे आहे ते झालेलं आहे. हा नुकसानीचा आकडा जो आहे तो वाढण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. Nandurbar जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान जे आहे ते पांढरं सोनं म्हणून ओळख असलेल्या कापसाचे झालेले आहे, तर दुसरीकडे मिरची पिकाचेही झालेले आहे. त्यामुळं शेतकऱ्यांसमोर संकटाचे डोंगर जे आहेत ते काहीसं वाढताना दिसून येत आहे. अ, या पिकांसोबतच सोयाबीन असेल, मका असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल, या पिकांचे देखील अतोनात नुकसान जे आहे ते झालेलं आहे. आणि या नुकसानातून मार्ग कसा काढावा असाच काहीसा प्रश्न जो आहे तो आता शेतकरी राजासमोर उपस्थित झालेला आहे. एकीकडे शासनाकडून मदत जाहीर करण्यात आली असले तरी देखील अजूनही मदत जी आहे ती जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये. तुटपुंजी मदत जी आहे ती मिळालेली आहे. तर दुसरीकडे पुन्हा एकदा या पावसाने संकट अ, आल्यामुळं शेतकरी राजा जो आहे तो पूर्णतः आता हवालदिल झालेला आहे. अ, केलेला खर्चही निघणार नाही. हा कापूस जो आहे तो कापसातून आता कवडी मोलही भाव मिळणार नाही अशी परिस्थिती जी आहे ती शेतकऱ्यांसमोर उद्भवलेली आहे. त्यामुळं शेतकरी राजाने आता या संकटातून मार्ग काढून आणि शेती कशी करावी असाच काहीसा प्रश्न जो आहे तो उपस्थित होता आहे. त्यामुळं मायबाप सरकारने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशीच काहीशी अपेक्षा जी आहे ती बळीराजा व्यक्त करू लागला आहे. Jitendra Baisane, T V nine Marathi, Nandurbar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.